फक्त 1 लिटर दुधापासून ही बासुंदी बनवलेली आहे. तुम्ही बघू शकताय किती छान बासुंदी झालेली आहे. त्याचबरोबर मार्केटपेक्षाही अगदी भारी आणि चवीला अप्रतिम झाली होती. इथं मी तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने दाखवते किती दाटसर बासुंदी बनून तयार झालेली होती. सणासुदीच्या वेळेला बाहेरून बासुंदी आणण्यापेक्षा घरच्या घरी अगदी ओरिजिनल अशी बासुंदी आपण बनवू शकतो. बाहेरच्या बासुंदीमध्ये भेसळ असते, त्यापेक्षा घरी बनवणं कधीही चांगलं. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. बासुंदी बनवण्यासाठी इथं मी 1 लिटर दूध घेतलं आहे. हे दूध एकदा उकळवून घेतलेलं आहे, दुधावरची साय काढलेली नाहीये. ज्यावेळी तुम्ही बासुंदी बनवाल त्यावेळी दुधावरची साई सकट दूध वापरा, कारण की अशी बासुंदी बनवली तर ती थोडीशी जास्त दाटसर बनते. बासुंदी बनवताना ज्यावेळी आपण दूध उकळवायला ठेवू त्यावेळी हाय फ्लेमवरतीच ठेवायचं आहे, म्हणजे पटकन बासुंदी बनली जाते. जर तुम्ही लो फ्लेमवरती ठेवलं तर खूप जास्त वेळ लागू शकतो, त्यामुळे हाय फ्लेमवरती ठेवायचं आहे आणि अशा प्रकारचं उलताणं घेऊन एकसारखं हे हलवत राहायचं आहे. कारण की जर ज्यावेळी आपण बासुंदी बनवतो त्यावेळी जर आपण स्टीलचं पातेलं घेतलं तर हाय फ्लेमवरती दूध ठेवलं तर ते पहिली गोष्ट म्हणजे ते उतू जाऊ शकतं आणि बुडाला ते चिटकू शकतं आणि बुडाला जर चिकटलं तर करपट असा वास येतो. त्यामुळे ज्यावेळी तुम्ही बासुंदी बनवाल त्यावेळी असं एकसारखं हलवणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता तुम्ही बघू शकताय दुधाला एकदम खळखळून उकळी आली आहे. आता जोपर्यंत जे 1 लिटर दूध घेतलं आहे त्याच्यातील अर्ध दूध उरत नाही तोपर्यंत हे आपल्याला उकळवत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकताय आपण 1 लिटर दूध घेतलं होतं, त्यातील अर्ध दूध झालेलं आहे, थोडंसं दाटसर दूध बनलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये काही ड्रायफ्रुट्स मिक्स करायचे आहेत. तर इथं मी 10 ते 15 केसराच्या काड्या घेतल्या, चारोळे घेतलेत, पिस्त्याचे आणि बदामाचे काप घेतलेले आहेत. आता हे सर्व ह्या दुधामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता हे सर्व दुधामध्ये टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय करायची आहे आणि पुन्हा हे दूध 5 ते 6 मिनिटं चांगलं उकळवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटं हे दूध मी चांगलं उकळवून घेतलं आहे. ड्रायफ्रुट्स व्यवस्थित शिजले गेले आहेत. आता ह्याच टायमिंगला आपल्याला ह्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकायची आहे. तुम्हाला जर बासुंदी कमी गोड हवी असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी करू शकता. बासुंदी ज्यावेळी आपण बनवतो त्यावेळी पातेल्याच्या साईडला जे दुधाची साय चिकटली जाते ती अधूनमधून उलताण्याच्या साहाय्याने आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर दूधही एकसारखं हलवलं गेलं की ती बासुंदी एकदम दाटसर अशी होऊन जाते. आता दूध एकदम दाटसर झालेलं आहे, तर याच्यामध्ये मी 1 चमचा वेलची पावडर टाकली आहे. वेलची पावडर टाकल्यानंतर पुन्हा हे दूध व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. ही बासुंदी बनवण्यासाठी मला 20 मिनिटं लागले. आता बासुंदी बनली गेली आहे, मी गॅस बंद करणार आहे. आता ही बासुंदी थोडीशी पातळ वाटते, पण ज्यावेळी थंड होते त्यावेळी ती दाटसर बनून जाते. त्यामुळे मी आता गॅस बंद केलेला आहे आणि ही थंड होण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायची आहे.
आता ही बासुंदी मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. अजून ही बासुंदी गरमच आहे. ही थंड झाल्यानंतर खूप दाटसर बनून जाते.